हे गाईस, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर एकंदरीत अशी होती रांगोळी आमच्या दाराच्या बाहेर लक्ष्मीपूजनच्या दिवशीची. तर मी तर मोरच काढले होते, हे बघा. आणि लक्ष्मीचे पावलं पण उमटवले होते. खूप छोटे छोटे क्यूट क्यूट दिसत होते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतं ते व्हाईट फरशीवरती. Happy Diwali all. हे बघा, आता मी तुम्हाला घरात घेऊन जाते. बघा, माझ्या घरी अशा प्रकारे लक्ष्मी आलेली आहे छोट्या छोट्या पावलांनी. हे बघा, अशी मांडली आहे मी पूजा लक्ष्मीपूजनची.
आवाज येतोय का? बंद करून टाकू.
तर सुंदर अशी हे केली आहे, पूजा मांडली आहे मी. वरती आमच्या आजीबाबांना फुलांच्या माळा घातल्या आहे. स्पृहाने मी मस्त फोटोशूट केलं.
Hello everybody, welcome back to the new blog. कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही पण एकदम मजेत आहोत. तर आमच्या दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा डे आहे आज. तर आम्ही चाललो आहोत गावाला आणि गावाला जाताना रस्त्यामध्ये एक ठिकाणी थांबलो आहोत जेवण करण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते मेनूमध्ये काय काय आहे. घरून निघतानाच आम्ही सकाळीच लक्ष्मीपूजन करून आलो आहोत. दाखवते आहेत आमच्या आजूबाजू. बघा तुम्ही कशा ठिकाणी बसलोय. मस्त फॅमिली एरिया आहे, खूप सुंदर आहे. वरती छोटेसे फॅन पर्सनलाइज प्रत्येक टेबलसाठी. आणि look at the hotel view. या पडद्यांमुळे ना बाहेरची उष्णता आतमध्ये येत नाही आहे आणि खूप थंड फील होतं आहे. तर माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही जस्ट आमचं लंच फिनिश केलं आहे. स्पृहा बघा काय करते. हां, इकडे जेंट्स आहे तिकडे का? नाही नाही, ही आमची गाडी with lot of heavy loaded bags.
ही माझ्या मिस्टरांची शाळा, इथे ते शिकले.
हे एव्हरीबडी, तर घरी पोचल्यानंतर मी पहिल्यांदा हातपाय वगैरे धुवून पूजा मांडली आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघांनी मिळून पूजा मांडली आणि फक्त आधी पूजा मांडून घेतली व्यवस्थित आणि त्याच्यानंतरच मग आम्ही रेडी होऊन नंतर पूजा करणारच होतो तसं. तर हे बघा, या व्हिडिओमध्ये आहे मी पूजा कशी मांडते. थोडी काही मी, थोडी त्यांनी, अशी मिळून आम्ही पूजा मांडली.
Hello, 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 hello. Mic testing.
लागला ना तिचा? काही नाही केलं ना? गोम आहे गोम. किती खतरनाक आहे पाहिलं का? इथं बा मम्मी ताटात डायरेक्ट.
अरे बापरे, इथं?
हा हो, काळजी घ्या, काळजी घ्या. घाबरू नको, घाबरू नको, तू घाबरली.
इथंच मार ना उजेडात.
ओ, उजेडात मारा ना मम्मी. गोम गोम. ही माझी रांगोळी. Everybody, welcome to my new blog. कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही पण एकदम मजेत आहोत आणि दिवाळी सेलिब्रेट करत आहोत. This is my lovely in-laws house.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित राजुल गौरी कमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, ठाई पडिलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता पडिलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, क्लेशापासून सोडवी दुःखापासून सोडवी तोडविलो पाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. तुम्ही डाव्या बाजूने असे लाईनीशी उभं राहा.
कुठून लावलं असं?
कुठून पुढून?
पुढून.
नाही.